नुकत्याच झालेल्या हिवाळी विधानसभेच्या अधिवेशनानंतर सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे ॲक्शन मोडवर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. हिवाळी अधिवेशनात त्यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर आवाज उठवला आहे. पाठीमागील दोन महिन्यापासून आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विविध मंत्र्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली असून मतदारसंघातील प्रश्नाबाबत वेळोवेळी आवाज देखील उठवला आहे. सध्याला टेंभू म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करून मान व कोरडा नदीवरील बंधारे भरून देण्याची मागणी काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री के पाटील यांच्याकडे तसेच पुणे येथे झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत आक्रमकपणे मांडली होती. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या मागणीला यश आले असून टेंभू म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू झाले असून मायबाप शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांना जीवदान मिळणार आहे. टेंभू योजनेचे पाणी बोधेहाळ तलावात सोडून पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार आहे. त्यानंतर टेंभूचे पाणी मान नदीत सोडून बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार आहेत. तसेच टेंभू प्रकल्पाच्या पाण्याचे आवर्तन मिळाल्याने जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्यांचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. टेंभू व म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू झाल्याने शेतकरी वर्गात सध्या आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असून लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नातून आवर्तन सुरू झाल्याने शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळत आहे. Maharashtra Maza News, Pandharpur.